नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, PM किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या विसाव्या हप्त्यासाठी फार्मर I D पाहिजे का, म्हणजेच फार्मर I D आवश्यक आहे का किंवा अनिवार्य आहे का, असा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे. तर या संदर्भातील चला माहिती थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र नवीन आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आता PM किसान योजनेचा विसावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, लवकरच शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. यासाठी शासनाकडून अप्रोल देखील देण्यात आलेला आहे. तुम्हाला अप्रोल मिळालेला आहे का नक्की एकदा चेक करा. तुम्हाला जर अप्रोल मिळालेला असेल तर पीएम किसानचा पुढील येणारा विसावा हप्ता असेल किंवा तुम्हाला मिळणारा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे अप्रोल तुम्हाला मिळालेलं आहे का हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला अप्रोल मिळालेला आहे का नक्की एकदा चेक करा. तुम्हाला जर अप्रोल मिळालेला असेल तर नक्की तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. पण मित्र हो, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की पीएम किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या हप्त्यासाठी किंवा विसाव्या हप्त्यासाठी फार्मर I D पाहिजे का किंवा फार्मर I D आवश्यक आहे का, अनिवार्य आहे का? तर मित्र हो, पीएम किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या हप्त्यासाठी किंवा विसाव्या हप्त्यासाठी सध्या तरी फार्मर I D जे आहे ते अनिवार्य करण्यात आलेलं नाही, कारण बऱ्याच जणांनी फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. काही जणांची फार्मर I D registration करताना त्यांचा लँड डाटा जो आहे म्हणजे त्यांची शेती जी आहे ते दाखवत नाही, किंवा बऱ्याच जणांची फार्मर I D registration करताना काही चुका झालेल्या आहेत किंवा शेतजमीन जी आहे ती दुसऱ्याच ठिकाणची दाखवण्यात आलेली आहे. अशा बऱ्याचशा चुका फार्मर I D registration करताना झालेल्या आहेत आणि फार्मर I D registration करताना अजून देखील बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे मित्र हो, सध्या तरी आपल्याला पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी फार्मर I D जे आहे ते आवश्यक नाही, अनिवार्य करण्यात आलेलं नाही. पण तीन गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे तुमची ई के वाय सी असणं गरजेचं आहे, तुमचं बँक खातं D B T link active असणं गरजेचं आहे आणि तुमचा लँड सीडिंग डाटा ओके म्हणजेच येस असणं गरजेचं आहे. ह्या तिन्ही गोष्टी तुमच्या जर येस असतील तर मात्र तुम्हाला पीएम किसान योजनेचा पुढील येणारा विसावा हप्ता असेल किंवा तुम्हाला मिळणारा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुमची जर फार्मर I D registration अजूनपर्यंत झाली नसेल तर काळजी करू नका, पण लवकरात लवकर फार्मर I D registration जे आहे ते देखील करून घ्या, कारण भविष्यात तुम्हाला पीक विमा असेल किंवा शासकीय कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D J आहे ते अनिवार्य असणार आहे. फार्मर I D number तुम्हाला त्या ठिकाणी टाकावाच लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला फार्मर I D registration करणं अनिवार्य आहे, गरजेचंच आहे. आत्ता जरी केलेलं नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D आपली रजिस्ट्रेशन करून घ्या. तुम्ही स्वतः देखील तुमच्या मोबाईलवरून फार्मर I D registration करू शकता. ते नेमकं कशा पद्धतीने करायचे या संदर्भातील सविस्तर माहिती देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून स्वतः तुमची फार्मर I D registration करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील तुमचे फार्मर I डीसाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर काळजी करू नका, तुम्ही जर pm kisan योजनेसाठी पात्र असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर हा pm kisan योजनेचा येणारा विसावा हप्ता असेल किंवा तुम्हाला मिळणारा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.